डोंबिवली येथील सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे कल्याण डोंबिवली आयकॉन पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात पुढारी वृत्तपत्राच्या माध्यमातून इवलेसे रोप नावाच्या नाटकाचे आयोजन करण्यात आलं होतं. यात कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण आणि उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी ठाणे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर यांना कल्याण डोंबिवली आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. खर्डीकर क्लासेस हे नाव विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास आणि गुणवत्तेची ग्वाही बनले आहे. डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या शिक्षण क्षेत्रातील अविरत कार्यामुळे शंभरहून अधिक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांनी त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवले आहे. तसेच डॉक्टर खर्डीकर यांनी या पुरस्कारास सन्मान दर्शवताना पुढारी माध्यमांचे आभार मानले. त्यांनी सांगितलं की शिक्षण हा यशाकडे नेणारा महामार्ग आहे आणि मी त्या मार्गावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारा एक छोटा मार्गदर्शक आहे. तसेच खर्डीकर क्लासेस शैक्षणिक क्षेत्रात अशीच उल्लेखनीय कार्ये करीत राहतील अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, भाजपाच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड, शिवसेनेचे आमदार राजेश मोरे आणि कल्याण डोंबिवली येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाने डोंबिवलीतील नागरिकांसमोर प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा सन्मान केला गेला आणि यशाच्या वाटचालीत कर्तृत्वाची ओळख करून दिली. संदेश दाबने, न्यूज सेव्हन नेटवर्क, डोंबिवली.